नमस्कार मंडळी, चैत्र चाहूल लागताच सगळीकडे आनंदी आणि प्रसन्न वातावरण निर्माण झाले आणि गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या स्वागतासाठी आपला हा कोकणचा राजा हापूस आंबा दिमाखात सज्ज आहे. त्याच्यामुळे आपण या गुढीपाडव्यासाठी आमरस करतोय. रेसिपी बघायला आवडेल ना? आज आपण आमरस हा पारंपरिक पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे तो जराही काळा पडणार नाही. सगळ्यात अगोदर हे आंबे मी 4 आंबे घेतलेले आहेत आणि हे 1 तास पाण्यात भिजवून ठेवलेले आहे. त्याच्यामुळे त्याच्यातला चीक निघून जातो आणि आंब्यावर असलेली धूळ देखील निघून जाते. यानंतर मी हे आंबे स्वच्छ पुसून घेणार आहे. आणि बरं का, आमरस करताना आपले हात स्वच्छ असायला हवेत. आता आमरस काळा पडू नये म्हणून सगळ्यात अगोदर आपल्याला जास्त पिकलेलेच आंबे घ्यायचेत, कच्चे आंबे घ्यायचे नाही. आणि पिकलेला आंबा कसा ओळखायचा, तर त्याचा खालचा भाग जर एका बोटाने दाबला गेला तर तो आंबा पिकलेला आहे. जरी हे साल हिरवट दिसलं असलं तरी आंबा हा दाबला जातोय, तुम्ही बघू शकता. एका बोटाने अलगद असं प्रेस करून बघायचा. आता दुसरी स्टेप म्हणजे आपण त्या देठावर हात ठेवून त्या आंब्याची कोय आणि गर हा वेगळा करून घ्यायचा आहे. अलगद दाबायचं, जास्त जोराजोरात दाबायचं नाहीये. मिक्सरचा वापर न करता अतिशय सुंदर असा आमरस बनतो, त्यामुळे तुम्ही मिक्सरचा वापर करू नका. अशा पद्धतीने आपण आंबे छानपैकी आतमध्ये रस आणि कोय ही वेगळी करून घेणार आहोत. अगदी सहजपणे ही कोय आणि रस हा वेगळा झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता सगळीकडून आंबा छानपैकी दाबला जातोय, म्हणजे याच्यातला गर पूर्णतः निघालेला आहे आणि कोय वेगळी झाली आहे. हा आंब्याचा थोडासा चीक जो असतो वरचा, तो शरीरासाठी चांगलाच असतो, त्यामुळे आपण देठावरचा भाग थोडासा काढून टाकायचा आणि गर पूर्णतः पिळून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमरस का काळा पडतो, तर आपण स्टीलचं भांडं वापरतो किंवा तांबा पितळाचं जर भांडं वापरलं, आंब्यामध्ये सी विटॅमिन असतं आणि ॲसिड गुणधर्म आहे, त्यामुळे धातूच्या कोणत्याही भांड्यात जर त्याचा संपर्क आला तर तो आमरस काळा पडतो.
त्याच्यामुळे आपण आमरस हा काचेच्या भांड्यात, चिनी मातीच्या भांड्यात किंवा मातीच्या भांड्यातच करायला हवा. आणि जर असा आमरस आपण केला तो सहज 7 ते 8 तासात, 8 तास पूर्णतः टिकतो आणि छान त्याचा कलर जराही उतरत नाही. अशा पद्धतीने आपण रस हा वेगळा करून घेतलेला आहे. जितकं पिळता येईल तितकं आपण पिळून घ्यायचं आहे, कारण आधीच आपण रस वेगळा केला आहे, त्याच्यामुळे सालीला जास्त काही गर राहिलेला नसणार. आता आपण कोय चांगली स्वच्छ आपण करून घ्यायची आहे. आमरस काळा पडू नये यासाठी अजून एक युक्ती अशी आहे की जर आपण हा आमरस 8 ते 10 तासांसाठी टिकवायचा असेल तर यातली एक कोय आपण अशीच घालून ठेवायची रसामध्ये, तर आमरस अजिबात काळा पडत नाही. जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरीही नाही पडत आणि फ्रीजच्या बाहेर ठेवलात तरीही नाही पडत. पण जर तुम्ही लगेच खाणार असेल तर टाकायची गरज नाही. आता ही उरलेली सालं आणि कोय ही बच्चे पार्टींना द्यायची खाण्यासाठी. आंब्याचा रस जो आपण काढलेला आहे तो किती गोड आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवा. इथे मी अर्धी वाटी साखर घातली आहे. इथे मी बर्फ अशासाठी घातला आहे की मी हा आमरस लगेच खाणार आहे, त्याच्यामुळे थोडासा थंडावा यावा म्हणून मी बर्फ घातला आहे. बर्फाने अजिबात आमरस काळा पडत नाही. रवीने छान घुसळून घुसळून आपल्याला हा आमरस पातळ करायचा आहे आणि या आमरसामध्ये मध्ये मध्ये आंब्याच्या अशा मस्त मस्त गाठी लागतात, त्या खायला अतिशय सुंदर लागतात. पुरीबरोबर आमरस तर अतिशयच सुंदर लागतो, त्यामुळे या गुढीपाडव्याला आमरसाचा बेत झालाच पाहिजे. बघा, काही न करता, मिक्सरचा वापर न करता छान अशी कन्सिस्टन्सी त्याला आलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपला आमरस रवीने घोटल्यामुळे पण किती सुंदर झाला आहे आणि मध्ये मध्ये असे क्रंचेस राहिलेले आहेत. याच्यानंतर आपण वेलची पूड शेवटला घालतोय, तुमच्या आवडीनुसार घाला, ऑप्शनल आहे. छानपैकी एकदा सगळं हलवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला हा फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर तुम्ही पूर्णतः त्याला झाका आणि मग ठेवा, उघडा असा ठेवू नका तर तरीही तो काळा पडू शकतो. मस्तपैकी आमरस आता आपण सर्व करायला घेऊया. आणि हो, सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरायचं नाही, लाईक करायला अजिबात विसरायचं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरायचं नाही.